तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज शनिवारच्या या देऊळगाव राजाच्या बाजारमध्ये आलेलो आणि तुम्ही आजचा देऊळगाव राजाचा बाजार सुद्धा बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे भरलेला आहे. तर सगळ्यात जबरदस्त क्वालिटीचा असा बाजार भरलेला आहे मित्रांनो आजचा. तर मित्रांनो, तुम्ही जर कधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या बैलजोड्या उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजार बघू शकता कशा प्रकारे भरलेला आहे. तर चला मित्रांनो, आजचा पूर्ण बाजार बघूया. तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही एक बैलजोड बघू शकता, शेतकऱ्याचे बैलजोड आहे. भैया, कुठले बैलजोड आहे? मलकापूरचे. दाताला कशी भैया ती?
हे दोन आहे, हे दोन.
हे दोन येतो किती आहे?
हा, दोन.
दोन्ही दोन दोन आहे का? कामाला चालू आहे का सगळ्या?
सगळ्या कामाला.
पूर्ण कामाला, पूर्ण कामाची गॅरंटी भेटेल ना त्यांची?
पूर्ण. हा.
किंमत किती आहे भैया त्यांची?
1.25.
1.25. मोबाईल नंबर आहे का माहिती? मोबाईल नंबर माहिती आहे का तुला? सांग.
ते काय बाप्पा?
त्यांचा का? सांग ना त्यांचा, माहिती आहे तुला?
95 52 40 29 63.
95 52 40 29 63. तुम्ही कुठं प्रॉपर यालाच राहता का? गाव कोणतं म्हटलं? ही मलकापूर पांगरीची बैलजोड बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची बैलजोड आहे सुद्धा. मित्रांनो, हे बैलजोड आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. संपूर्ण कामाची सुद्धा गॅरंटी मित्रांनो आणि जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड आहे. पूर्ण बैलजोड बघू शकता मित्रांनो. आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करा. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
एक शेतकऱ्याचे बैल, सॉरी मित्रांनो, तर ही एक व्यापाऱ्याची बैलजोड बघू शकता मित्रांनो, छोटा मापाची आणि एकदम जबरदस्त अशी बैलजोड आहे. मामू का की है बैलजोड?
हाँ,
बैलजोड का की है?
इधर को मैं के
हो क्या? दांतों कैसे हो दोनों? दोनों दांतों कैसे?
कर जाते.
कर जाते सब काम को चालू है, पूरे काम को चालू है.
हाँ,
कीमत कितनी उनकी?
95,000.
95,000. कुछ मांगे क्या? कितने तक मांगे? मांगे क्या उनको?
मागते 90 तक.
बघू शकता मित्रांनो बैलजोड, छोट्या मापाची बैलजोड आणि एकदम जबरदस्त क्वालिटीची बैलजोड आहे.
अरे जानते रे बंदा रे भाई.
<laughs>
अरे
क्या बोल रहे हो?
समोर मागा तुम्ही मला काय बोलू लागला.
एकान वाळका कलूक वापस करे. नाही नाही, पसारा नाही, पसारा कसा आहे, पसारा नाही.
एक व्यापाऱ्याची बैलजोड मित्रांनो. काय की भैया बैलजोड?
मलकापूर पांगरा.
मलकापूर पांगरा. दोनों कैसे दांत को?
6-6.
दोनों चीजें काम को चालू सर, पूरे काम की गारंटी.
हाँ, एक नंबर. बंदे गारंटी गारंटी.
एक ही बैलजोड़ है क्या?
हाँ हाँ, एक जोड़े.
बैलजोड़ एक ही है क्या? कीमत उनकी
इनके 95.
कम ज़्यादा उसमें कुछ?
हो सकता है.
कहाँ तक छोड़ने की फिर भी?
90 तक छोड़ देंगे.
मोबाइल नंबर बोलो तुम्हारा.
85 30 25 23 81.
85 30 25 23 81. नाम क्या है तुम्हारा?
इम्रान पटेल, मलकापूर पांगरा.
हे बघू शकता मित्रांनो, व्यापाऱ्याचे बैलजोड मलकापूर पांगऱ्याचे. हे बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीचे बैलजोडी सुद्धा. मित्रांनो, ही सुद्धा बैलजोड आवडल्यास मालका कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. हाळीचे बैलजोड मित्रांनो. हे मोठ्या मापाचे बैलजोड बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीचे बैलजोड हे सुद्धा. काका कुठले बैलजोड आहे?
हा सिंदखेडाच्या.
बैलजोड कुठले आहे? सिंदखेड राजे. दाताला कसे?
हा जुळून पाय ना, जुळे नेमकेच.
दाताला जोड आहे नाही.
आता पाहून घ्यायचे ना.
सगळ्या कामाची गॅरंटी भेटेल ना त्याची?
हा
सगळ्या कामाची गॅरंटी भेटेल म्हणलं त्यांची.
सगळ्या कामाची गॅरंटी भेटन तेव्हा पैसे लिहू आम्ही. नाही चालले बा, आम्ही आमचे बैल धरून आणू, पैसे देऊन टाकून बैल घेऊन येऊ.
काय किंमत?
येईल ना, थांब ना 2 मिनिटं. कामाची गॅरंटी भेटेल म्हणजे लोक बैल गायला घेऊन राहिले, घरी नेऊन बसवलं आणि चारा खायला काय तर.